नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. फेब्रुवारीच्या <clears throat> मध्यापासून धाराशिव जिल्ह्यात ड्रग तस्करीचं रॅकेट उद्ध्वस्त झाल्यापासून त्याला घुमारे फुटत आहे. आज एक तर उद्या दुसरा असं करत करत आता ही ड्रगची <clears throat> साखळी वाढतानाच आपल्याला पाहावं मिळत आहे. तसं ड्रगचं पहिलं <clears throat> ही परांडा तालु परांडा शहरात धाराशिव पोलिसांनी पकडलं. त्यावेळी दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात पण घेतले. मात्र आपण विकतोय ते ड्रग नसल्याचं त्यांनी त्यावेळी आरोपींनी सांगितलं होतं. त्यानंतर <clears throat> मग पुढं तामलवाडीत ड्रगच्या पुड्यासह एका चारचाकी वाहनासह तिघा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि मग ह्या ड्रग रॅकेटचा कुठपर्यंत पसारा आहे हे पुढं पुढं पाहायला मिळालं. <clears throat> जी या ड्रग तस्करीची मास्टर माइंड म्हणून पोलीस सांगतात किंवा त्या तुळजापूर ड्रग प्रकरणात जो पोल कोर्टामध्ये हे दाखल केलं आहे आरोपपत्र, त्यात उल्लेख आहे ती सुरेखा गोळे ही तुळजापुरात आलीच कशी, तिचा तुळजापूरचा संबंध काय, ह्या प्रश्नाचं खोलवर जाऊन ना पोलिसांनी तपास केला आहे, नाही तिथल्या तुळजापूरच्या स्थानिकांनी तिचं हे केलं आहे, किंवा मग जे विरोधी पक्ष आहेत किंवा सत्ताधारी यांच्याही राज नेत्यांनी याबाबत काही के केलेलं दिसत नाही. सुरेखा गोळे ज्या बी व्ही जी कंपनीला तुळजाभवानी मंदिराचा संरक्षणाचं कॉन कॉन्ट्रॅक्ट आहे त्या ह्याच्यात कामाला कशी होती आहे असल्याचं कळतं, मग ती तिथं कामाला कशी आली? ती आज आजच ड्रग प्ले पेडलर म्हणून किंवा ड्रग तस्कर म्हणून काम करत नाही, तिनं पूर्वी पण ती याच्यात होती. यापूर्वी तिच्या तिनं कोल्हापूर परिसरात अशीच कारवाया केल्या होत्या आणि तिथंही तीस चाळीस जणांना तिनं तिच्या या रॅकेटमध्ये गुंडाळून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केल्याचं आप तिकडं चर्चा आहे. मग ही सुरेखा गोळे नेमकी सलगऱ्याच्या पिंटू <clears throat> मुळेशी तिचा संबंध कसा जुळला? वास्तविक जर बारकाईनं याच्यात पाहिलं तर ज्यावेळेस <clears throat> हा मतदारसंघ पूर्वीच्या शिवसेना भाजप युतीत भाजपला सुट सुटला आणि पूर्व पूर्वाश्रमीचं राष्ट्रवादीचे म मंत्री असलेले, जिल्ह्यावर आपला वेगळा असा प्रभाव दा निर्माण करणारं पाटील कुटुंब भाजपत प्रवेश करतं झालं, त्यावेळेसपासून तुळजापूर शहरात आणि प मंदिराच्या आसपास ड्रग तस्करीला चालना मिळाल्याचं लोक तेथील स्थानिक लोक सांगतात. खरं खोटं ते स्थानिक लोकांना आणि ह्या ड्रग तस्करांनाच माहीत असं. मग <clears throat> इथं दोन हजार एकोणीसला पहिल्या वेळी भाजपकडून राणा जगजितसिंह पाटील यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्यांनी त्यावेळेचे कॅबिनेट मंत्री असलेल्या मधुकरराव चव्हाण यांचा दणदणीत असा पराभव केला आणि आपलं बस्तान तुळजापूर मतदारसंघात बसलं. पूर्वीपासूनच पाटील कुटुंबीय राजकारणात उगं प पाण्यासारखा पैसा खर्च करतं, कार्यकर्त्यांना पाहिजे तेवढा पैसा खर्चायला देतं आणि याचा परिणाम ते कार्यकर्ते पुढं काय काय करतात हे आत्ता दिसून तिथं तुळजापूरकरांना आत्ता दिसून येऊ लागलं असेल. पूर्वी सगळीकडे इकडं धाराशिव परांड्यात पण लोक अनेकांनी ते पाहिलेलं असणार. त्या कुटुंबाचा कुटुंबाला आपण दोष देऊन उपयोग नाही, तर त्या कुटुंबानं तुम्हाला गुलाम बनवण्यासाठी जी पद्धत अवलंबली आहे त्या पद्धतीला तुम्ही भुलता आणि मग तुम्ही तुमचं वाटोळं करून घेता, हे तुम्हाला कळत नाही. हा खरा त्याच्यातलाही आहे. मग <clears throat> पिंटूमुळे मुंबईत कोणास कोणत्या नेत्याच्या चिरंजीवाबरोबर मुंबई मुंबई जीवाची मुंबई करत होता हेही पुढं आलं पाहिजे. का त्या नेत्याचाच मुलगा पिंटू मुळेला ह्या ड्रग्सचा नादी लावत होता आणि मुंबईतून सर्व शिकवून तुळजापुरात आपली फळी निर्माण करायला सांगत होता, याच्यात पण बारकाईनं लक्ष घातलं गेलं पाहिजे. कोणाचा चिरंजीव वगैरे म्हणून आपण त्यांना हे करणार नाही, पण त्यांची जी प्रवृत्ती आहे, जी मस्तवालपणा पैशामुळं त्यांच्यात आला आहे आणि आपण काही केलं तरी चालतं, लोकांची लेकरं बिघडली तरी चालतील, आपण तर बिघडलेलोच आहोत ना, ही धारणा ज्यांच्यात आहे त्यांच्या बाबतीत त्यांच्याविषयी आपली चीड आहे आणि ते व्हायला नको पाहिजे. मग त्या अशा <clears throat> तंद्रीत ते काही कुणावर बेछूट कुणाच पुढच्याचं वय वगैरे न पाहता आरोप करत इकडे येऊन आरोप करतात, त्यावेळेस मग हे क कुठपत कशामुळं घडतं हे आपल्याला कळतं. तर या दृष्टीनं सगळ्या याचा तपास केला पाहिजे. याला एकटे तिथले तरुण किंवा राजकीय नेते जबाबदार नाहीत, तर मुख्य पोलीस यंत्रणा पण जबाबदार आहे.
कोणीतरी सोम्या गोम्या येतो, मला असं असं करायचं आहे, मी तुम्हाला एवढंही करतो, तुम्ही मला करू द्या. आणि ते तिथलं कोणी तर बीट अंमलदार असेल, तिथला कोणीही असेल, त्याला राजी होतो. <clears throat> आपलं या पगारात भागत नाही म्हणून हे आपण करतो की काय असं समजून तो हप्ते घेऊन त्याला रान मोकळं करून देतो आणि हा असा व्यवसाय भरत राहतो. यात यात पैसा घेणं घेणाऱ्या त्या कर्मचाऱ्याचं त्याचं काही जात जात नसतं, त्याला पैसे येतच असतात. जातं मरतं ते सामान्य कुटुंबातलं लेकरू, सामान्य कुटुंब दे देशोधडीला लागत असतं. सातारचा कोणी जो तो बी बी ओ बी ओ असेल ज्यानं लावतो, मला लाच देऊ घेऊ देऊ नका, माझं मला जो पगार मिळतो त्यात माझं व्यवस्थित भागतं असं लिहिण लिहिणारा बहादर पठ्ठ्या कुठं, आणि माझं पगारात भागत नाही, मला पैसेच आणून द्या आणि तुम्ही वाटेल ते करा असं सांगत फिरणारे इतर अवलाद सर शासकीय नोकरीत <clears throat> असं तोंड काळं करून घेणारा अवलादी कुठं, ह्याचं आपण पण गांभीर्यानं लक्ष पाहिजे. आणि मग ह्या सगळं ह्याच्यात <clears throat> यामुळं हे असे काळे धंदे, मग बंदी असलेला गुटखा पण आमच्यासारख्याला खायला खाण्यासाठी इथं मिळतो, याचं कोण, यात दोषी कोण, तर दोषी ही गुटखा, बंदी असलेला गुटखा पण आम आमच्यापर्यंत पुरवठा करण्यासाठी मदत करणारे दोषी आहे. खाणारे तर आम्ही दोषी आहोतच का, आमच्यासमोर आल्यावर आम्ही ते खाणारच ना, आमच्या समोर झालं नाही तर काय करणार, हाही प्रक्रिया आहे. त्यामुळं <clears throat> पुन्हा एकाला दोषी धरून स सब घोडे बारा टक्के असं म्हणल्याप्रमाणे आहे. एक इकडं <clears throat> आरोपींना <clears throat> कोर्टात दोषारोपपत्र दाखल करण्यास उशीर झाल्यामुळं मग जामीन मिळणं वगैरे होऊ नये म्हणून पोलिसांनी एक हजार सात सा जवळपास आठशे पानाचा आरोपपत्र कोर्टात तुळजापूर ड्रग प्रकरणी दाखल केला आहे. हे आरोपपत्र दाखल होतं ना होतंच तोच तीन चार दिवसातच बार्शी परांडा रस्त्यावर बार्शीच्या ह्याच्यात असलेल्या हॉटेल स्वराजच्या समोर पोलिसांनी परत एक ड्रग तस्करीचं प्रकरण उघडकीस आणलं आहे. तेथे तिघा जणांना ड्रग्ज, एक वाहन, ड्रग, गावठी पिस्तूल आणि बंदुकीच्या मॅगझिनसह अटक केली आहे. यात दोन आरोप परांड्याचे आहेत आणि एक आरोपी बार्शीतील आहे.
<clears throat> पूर्वीचं जे सुरुवातीला परंड्यात ड्रग पकडण्यात आलं होतं त्याचा ज्यावेळेस प्रयोगशाळेतून अहवाल आला त्यावेळेस ते ड्रग नसून इतर केमिकल असल्याचं म्हण म्हणल्यामुळं ते प्रकरण तिथंच रफादफा झालं. आता हे ख हे तरी ड्रग आहे का असा त्याचा अहवाल येतो याकडेही लक्ष द्यावं लागेल. एकंदरीत हे सर्व प्र आहे ते हे ड्रगच आहे, मात्र यामुळं सर्व काही उघड होऊ नये, आपली माणसं अडकू नये यासाठी मग जे सत्ताधारी आहेत तेच काहीतरी काळंबेरं करत असावे असं विरोधकांचं आता ठाम मत बनलं आहे. <clears throat> Tuljapur प्रकरणी धाराशिव कळंबच्या आमदार कैलास घाडगे पाटील यांनी लक्षवेधी मांडली. त्या लक्षवेधीचं उत्तर थेट सभागृहापर्यंत पोहोचायला पाहिजे होतं, मात्र त्या लक्षवेधीच्या उत्तराची पी डी एफ फाईल तुळजापूरच्या आमदारांच्या स्वीय सहाय्यकानं तुळजापूरच्या व्हॉट्सअप ग्रुपवर अगोदर व्हायरल केली. तेही प्रकरण अजून त्याच्यावर काय निर्णय येतोय राहिला आहे. तिकडं ते परांड्याचं ड्रग नसून इतर केमिकल आहे असा अहवाल आला. मग याच्यावरून काय आहे ते म्हणजे हे ड्रगचा जो पसारा वाढवायला कुणी मदत केली आहे, यामागं कोण आहे? मग आता हा पसारा आवरायला पण त्यांनीच पुढाकार घ्यावा आणि एकदाच हे बा पस ड्रगचा पसारा असो, <clears throat> या गुटख्याच्या पुड्या, तंब तंबाखूजन्य पदार्थ असो, याचं सर्व गाठोडं एकत्र बांधावं आणि नेऊन त्या रामदऱ्याच्या तलावात त्यांनी बुडवावं एवढीच अपेक्षा आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.